आगामी कुंभमेळ्यानिमित्त देशविदेशातील साधू महंत येथे येतील. त्यांच्यासाठी साधुग्राम येथे व्यवस्था करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आवश्यक तेवढेच वृक्ष काढण्यात येतील. ज्या वृक्षांचे पुनर्रोपण करणे शक्य आहे ते अन्यत्र स्थलांतरित करण्यात येतील. तसेच एका वृक्षाच्या बदल्यात दहा रोपांची लागवड करून त्यांचे संवर्धन करण्यात येईल, अशी ग्वाही कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. महानगरपालिकेने साधुग्रामच्या जागेवरील वृक्ष हटवण्याबाबत कार्यवाही सुरू केली आहे आणि या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी आज सकाळी तपोवन परिसराला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला.
महापालिकेच्याच विभागानं एनओसी दिल्यानंतर हे झाडं लागले. मग ह्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली जाणार का ज्यांनी हे झाडं लावण्यासाठी एनओसी दिली?
नाही, अशा एनओसी इथे सर्वात झाडं लावा मला वाटतं असं म्हणलं पाहिजे नाही. काही ठिकाणी जर तुम्ही प्लॅन अगदी अगदी नियोजित म्हणजे नियोजन करून व्यवस्थित लावली तर त्याला काही हरकत नाही. पण आता इथे साधुग्रामची जागा आहे, जर बारा वर्षांनी आपल्या सगळ्या साधूंची व्यवस्था करावी लागते आणि इथे येऊन सर्रास कुठेही झाड लावा असं झालं असेल तर मग ते चुकीचं आहे, कारण मग आपल्याला इथे दुसरी व्यवस्था करता येणार नाही आणि आपल्याकडे पर्यायी जागा पण नाहीये. तर म्हणून मला असं वाटतं की जी झाडं आता आम्ही काढू तिला एकाला दहा प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी झाडं निश्चित लावू, त्याच्यामध्ये नऊ सुद्धा होणार नाही, त्याचं संवर्धन सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू. आणि जी झाडं काढून दुसरीकडे टाकल्यास लावण्यासारखी मोठी झाडं रिप्लांटेशन तर ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठेही झाडं गेली ना आम्ही ती लावली नाहीत, एकाला दहाच्या प्रमाणात असं होणार नाही. जी शक्य आहे ती झाडं पुन्हा आम्ही या ठिकाणी काढून खालून अगदी काढून ती पुन्हा दुसरीकडे त्या ठिकाणी लावू आणि ती जगवण्याची जबाबदारी सुद्धा आमची राहील.
हो, पण या आधीचा अनुभव असा आहे.
त्याबद्दल मला वाटतं आता कुंभमेळा आहे, विशेष स्वच्छता असली जाईल. हा कुंभ स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित व्हावा ही सगळ्यांचीच भूमिका आहे आणि त्या बाबतीमध्ये मागच्या वेळी सुद्धा आपण व्यवस्था केली होती, पण कायमस्वरूपी कायमस्वरूपी सुद्धा या ठिकाणी आपण एस टी पी प्लॅन त्या ठिकाणी एस टी पीचा आपण व्यवस्था केलेली आहे. सिवरेज प्लॅनला तर पंधरा साडे पंधराशे कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पुन्हा पाचशे सहाशे कोटीच्या कामाला आपण नवीन सुरुवात करतोय. म्हणजे निधीची कुठेही कमतरता नाही. या पुढच्या काळामध्ये गोदावरी स्वच्छ असली पाहिजे. बाराही महिने ती सुंदर, नुसतं कुंभमेळ्यापुरतीच नाही तर ती बाराही महिने चांगली वाहिली पाहिजे. कुठेही गटारीचं पाणी, ड्रेनेजचं पाणी त्यात येता कामा नये, ही या ठिकाणी आम्ही खबरदारी आता घेतलेली आहे.
नाशिक शहरातल्या रस्ते
प्रेमी आहेत, झाडप्रेमी आहेत, त्यांच्याबद्दल मला काहीच म्हणणं नाही. त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे. ते काही चुकीची भूमिका घेत आहेत का आडमुठेपणाची भूमिका घेत असं अजिबात नाहीये. पण या ठिकाणी कुंभमेळा करणं ही अपरिहार्यता आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही एक झाड गेलं तर दहा झाडं लावणार आहोत. इथे जास्तीत जास्त जी मोठी झाडं ती काढून आम्ही रिप्लांट करणार आहोत. ती ज्या त्यात सगळे शंभर टक्के जगतील असं मी म्हणणार नाही, पण आमचा प्रयत्न तो राहणार आहे. पण त्यानंतरही आम्ही ही सगळी भर निश्चित नाशिक शहरामध्येच फाशीचा डोंगर पण आहे, पेठ रस्ता आहे, त्या ठिकाणी झाडं लावून याच्या एकाला एक झाड गेलं तर मी दहा झाडं निश्चित त्या ठिकाणी लावणार आहोत आणि जगवणार आहोत.
हो, आज आपण अधिकाऱ्यांचं
यावेळी आमदार राहुल ढिकले, आमदार देवयानी फरांदे, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, माजी आमदार बाळासाहेब सानप आदींसह महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.